नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मराठा आणि खुल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी सहकार्य करा, BMCचे मुंबईकरांना आवाहन. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाने आरक्षणासाठी मुंबईकडे कूच करण्यास सुरू केली आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारच्या निर्देशानंतर आता मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी वेग आला आहे. या सर्वेक्षणासाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांचा सहभाग असणार आहे. मुंबईत होणाऱ्या सर्वेक्षणाला सहकार्य करण्याचे आवाहन मुंबई महापालिकेने BMCने केले आहे. मराठा समाज आणि खुल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्वेक्षणाचे कामकाज मंगळवार 23 जानेवारी 2024 पासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या आदेशानुसार करण्यात येणारे हे सर्वेक्षण मुंबई महापालिका क्षेत्रातील देखील करण्यात येणार असून यासाठी महापालिकेने देखील सहकार्य असणार आहे. मुंबई महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यात सर्वेक्षण होणार आहेत. त्यामुळे या प्रशासकीय कामासाठी आपल्या घरी, अपार्टमेंटमध्ये, सोसायटीत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य ते सहकार्य करा असे आवाहन मुंबई महापालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे. राज्यात सुरू होणाऱ्या हे सर्वेक्षण मंगळवारी दिनांक 23 जानेवारी 2024 पासून सुरू होणार महापालिका क्षेत्रात सुरू होणार आहे. यासाठी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रगणक आणि परीक्षणाचे शिक्षण देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या आदेशानुसार निर्धारित करण्यात आलेले प्रश्न या प्रगणक आणि परीक्षणाकडून नागरिकांना विचारण्यात येणार आहेत. या माध्यमातून आवश्यक ती माहिती गोळा करण्यात येणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.